हाय हॅलो नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि आम्ही निघालोत आता स्वामींच्या दर्शनाला. तर स्वामींच्या दर्शनाला आम्ही अक्कलकोटला निघालोत. तर हे आमचं इस्लामपूर आणि आता जायचं होतं पेट्रोल पंपावर, कारण का तेल टाकी फुल करून घ्यायची होती. आणि आमच्यासोबत माझी छोटी बहीण रिया, तर अशीच मैत्री झाली, पण आता मी तिला छोटी बहीण मानते का, कारण का खरंच आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. तर पहिले टाकी फुल करून घेतली, तर ती पण येणार होती, तिला कॉल केलं होतं, मग ती पण निम्म्यात येणार होती. आणि त्याच्यानंतर मग मी बघा फुल पॅकिंग करून घेतली, कारण का थंडीच एवढी होती ना, खूप थंडी होती. फायनली रिया पण आली आणि त्याच्यानंतर आम्ही चहा घेण्यासाठी टपरीवर थांबलो थोडा वेळ, अर्धा तास प्रवास झाल्यानंतर, कारण का थंडीच तशी होती. आणि चहा घेतल्यानंतर ते काका बोलता बोलता बोलले की आमच्या इथे म्हणजे लग्न आहे आणि हॉल आहे त्यांचा, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की फोटो वगैरे काढू शकता. तर मग ठीक आहे बोललो चला. त्यांनी पण आग्रह केला की जावा, काढायचे असेल तर फोटो नक्की काढून या, कारण का लग्न होतं त्यामुळे डेकोर वगैरे केलं होतं खूप छान. आणि आमची कॉमेडी पण चालू होती, कारण का सर्व मेहंदीचं, हळदीचं, लग्नाचं सर्व डेकोरेशनची तयारी सर्व झाली होती. आणि खरंच खूप छान हॉल आहे. तर हे विटाच्या मागच आहे आणि खरंच खूप छान आहे. आणि माझी पण थोडी शायनिंग चाललेली, कारण का मस्ती तर पाहिजेच. आपण ज्यावेळेस बाहेर वगैरे फिरायला जातो तर मज मजा नसेल तर मग काय ते फिरणं. तर आमचं चाललेलं असंच इकडं तिकडं बघणं येते. आणि त्याच्यानंतर आमचा प्रवास परत एकदा चालू झाला आणि आ-, एक तासानंतर आम्ही थांबलो, कारण का खूप कंटाळा येते एक म्हणजे गाडीवर बसून बसून. तर ह्यांचं बघा काय चाललंय, मातीत खेळणं काय चालूच यांचं. परत एकदा प्रवास आमचा चालू झाला. तर खरंच खूप लांब म्हणजे साडेतीनशे किलोमीटर आम्हाला आमच्या इथून आहे, तीनशे तीनशे दहाच्या आसपास तरी असणार आहे, कारण का आम्हाला पुढेचे पुढचे पण प्रवास करायचं होतं. आणि खूप छान वाटलं, रस्ते तर खूप छान होते, कारण का स्वामींच्या दर्शनाला जायचं बोलल्यानंतर खूप खुश. आणि फायनली आम्ही आता पोहोचलो पंढरपुरात. तर पंढरपुरामध्ये थांबलो एका ठिकाणी, तर टाक्या चेंज चेक केल्या किती तेल राहिले. तर बघू शकता इकडे आमची टाकी रिकामी झाले. तर खूप हसत होतो, कारण का एव्हरेज बोलतात ना ते बरोबर पडलं नाही, पण बघूया आता पुढे काय होते. आणि इकडे बघू शकता मूर्त्या वगैरे खूप छान आहेत मूर्त्या, जे काय आपल्याला देवारा देवासाठी लागणार आहे तर या वस्तू ना आपल्याला एखादं देवस्थान असेल तिथे खूप छान भेटतात, तर तिथे तुम्ही शक्यतो खरेदी करू शकता. पण बोलतात ना कॉस्टली असतात बरं का. माझा एक अनुभव आहे की ज्यावेळेस आपण क्वचित एखादी गोष्ट स्वस्त असते, नाहीतर मग कॉस्टलीच असतात, कारण का तिथे मेन तीर्थस्थान ते असते बोलतात ना देवस्थान, त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मी गेल्या वेळेस आली होती ना त्यावेळेस एक माझा ब्लू कलरचा ब्लाऊज पीस ब्लाऊज आहे, तो मी रेग्युलर यूज करत असते, तर तो मी इथूनच घेतला होता पंढरपूरमध्ये वेल्वेटचा. तर खरंच खूप छान व्हरायटीचे ब्लाऊज इथे असतात.
तर मी बघत होते कोणकोणती व्हरायटी आहे ते आणि बरंचसं सामान वगैरे खरंच खूप छान असते. तर नक्की तुम्ही पण गेल्यानंतर घेत असालच. तर मला जे पाहिजे होतं ते मी घेतलं आणि त्याच्यानंतर हे बोलले चल रिटर्न येऊन शॉपिंग करू, तुला काय पाहिजे ते, पण आत्ता पहिले चल दर्शन घेऊया. मी बोलले चला दर्शनाला जाऊया. आणि आमची आता इथे लाईन लागली दर्शनासाठी. तर इकडून मुख दर्शन आम्ही घेणार आहोत, कारण का आम्हाला पुढे पण जायचं होतं त्यामुळे. आणि तिथेच भोजनालय पण आहे, म्हणजे प्रसाद पण चालू होतं. मग आम्ही गेलो पंढरपुरात, तिथे जेवण, तर प्रसाद चालू होतं त्यामुळे आम्ही जेवण पण तिथे केलं. तर खरंच सुरुवात खूप छान झाली, त्यामुळे आम्हाला पण म्हणजे असे पुढचे बोलतात ना सर्व ठिकाण वगैरे खूप छान झालं. आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर परत एकदा एक एक तासानंतर थांबत होतो, कारण का लहान मुलं आहेत, खूप ताण ऊन खूप होता, त्यामुळे चाललेलं आमचं थांबत थांबत जायचं. आणि इकडे मस्ती बघू शकता आमच्या रुद्राची. तर उसाचा रस पिला, कारण का खूप ऊन होतं त्यामुळे. त्याच्यानंतर मग जरा रेस्ट केली एका मंदिरात, तिथे व्हिडिओ वगैरे काढला, तर व्हिडिओ ते मी अपलोडसुद्धा केलेले आहेत. आणि आता आम्ही निघालो अक्कलकोटला. तर फायनली आता अक्कलकोटमध्ये आम्ही जाणार. रस्ते खूप छान होते, बोलतात ना रस्ता तर हायवे होता, कारण का हायवेवरून बरं पडतं जायला. तर हायवेचा रस्ता होता खरं चांगला, पण जेवढं बोलतात ना चांगलं तेवढंच वाईट पण. फक्त आपली गाडी ना व्यवस्थित आपण चालवली पाहिजे. तर नक्की तुम्ही पण काळजी घ्या ज्यावेळेस खूप लांबच्या प्रवासाला जातात तेव्हा. तर त्याच्यानंतर आम्ही फायनली अक्कलकोटमध्ये पोहोचलो आणि तिथे आम्ही रूम घेतली, कारण का लहान मुलांना खूप कंटाळा पण आला होता, त्यामुळे आम्ही रूम घेतली. आणि त्याच्यानंतर आम्ही रिटर्न गेलो शॉपिंगसाठी, कारण का शॉपिंगला पण जायचं होतं आणि त्यात प्रसाद पण चालू झालं होतं, का तर आरतीसाठी आम्हाला खूप उशीर झालं होतं यायला. तर मग ठीक आहे प्रसाद तरी घेऊया आणि त्याच्यानंतर मला शॉपिंग करूया आणि सकाळी मग काकड आरतीला जरा बरं पडेल. आणि तिथून परत निघून मग आम्हाला पुढे तुळजापूरला जायचं होतं. तर इथे बघू शकता लाईनीमध्ये बसलीत निवांत, कारण का लाईनीमध्ये ना दोन टप्प्यामध्ये जेवायला सोडतात, कारण का खूप गर्दी असते त्यामुळे. तर आमची लाईन बघू शकता इथे आता जेवणासाठी. तर खरंच खूप छान प्रसाद होतं आणि मन बोलतात ना तृप्त झालं स्वामींचं दर्शन घेऊन. तर बघू शकता इकडे. तर ज्यावेळेस आपण अन्न म्हणजे जेवणाची सोय जिथे आहे ना, अन्न अन्नदान छत्र बोलतात ना तिथे, तर तिथे सर्व म्हणजे अशा मूर्त्या वगैरे पालखी वगैरे आहे, तर तिथे दर्शन पण तुम्ही घेऊ शकता. आणि जेवण नक्की आवर्जून जेवा, खरंच खूप छान असते महाराजांचा प्रसाद खरंच. तर आम्ही तर घेतो, कारण का आम्ही जर ज्या टायमात गेलो गडबड नसेल तर नक्की दरवेळेस प्रसाद घेतोच. तर इथे बघू शकता कपिला गाईचं वासरू आणि तर ते दृश्य ना खरंच खूप छान आहे, बघितल्यानंतर खरंच भारी वाटतं. आणि परिसर आहे ना खूप स्वच्छ वगैरे असते कायम. आणि बोलतात ना जिथे भीती म्हणजे सर्वस्व सेफ्टी ठिकाण अक्कलकोट असं वाटतं मला.
तर इथे मला मूर् हे घ्यायची होती स्वामींची प्रतिमा ते दरवाजासाठी. तर मी बरंचसं ठिकाण म्हणजे असे बघितले दुकानात, पण मला इथे पसंत आलं. तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक दुकानात रेट ना हा वेगवेगळा असतो, फक्त आपण मागितलं पाहिजे असं असतंय. तरी एका दुकानात सांगितलं एकशे ऐंशी, एका दुकानात तर मी एकशे तीसला घेतले. आणि मुखवटे वगैरे बघू शकता किती छान छान आहेत. आणि मेन गोष्ट स्वामींच्या मूर्त्या किती खूपच सुंदर आहेत. तर मी ते आता नेक्स्ट टाईम घेणार आहे, कारण का देवारा झाल्यानंतर मग मी मूर्ती वगैरे घेणार आहे. तर आता ती एक इच्छा आहे, आता बघूया. स्वामी तर आत्तापर्यंतच्या सर्व स्वामींनी इच्छा पूर्ण केल्यात. आणि रुद्राला एवढा कंटाळा आला की रुद्र मांडीवर बसूनच झोपलेला आहे. आणि फायनली आम्ही उठलो आणि त्याच्यानंतर काकड आरतीसाठी पाचची काकड आरती असते सकाळी पाच वाजता. तर अंघोळ वगैरे आवरून त्याच्यानंतर मग आम्ही काकड आरतीसाठी गेलो. तर तिथे पण खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप, कारण का सर्वजण ना असे रूम वगैरे घेऊन ज्यांना अशी पावणे आठची आरती भेटत नाही ती सकाळी काकड आरती तरी करतातच, कारण का बरेचसे भक्त नाही गाणगापूरला जाणार असतात, पुढचे प्रवास करणार असतात. तर गर्दी होती बऱ्यापैकी सकाळी, म्हणजे खूपच गर्दी होती, बऱ्यापैकी नाही. आम्ही गेलो थोडं, आम्हाला थोडं लेट झालं, पण आम्ही गेलो. आरती आम्ही गेल्यानंतर मग चालू झाली पाच दहा मिनिटांनी. तर खरंच खूप छान आरतीसुद्धा तिथे गेल्यानंतर झाली. आणि मग इकडे तिकडे आमचं चाललेलं शूट करायचं. तर बघू शकता खूप भक्तजण होते. आणि खरंच एकमेव असं ठिकाण मला असं म्हणजे माझ्यासाठी की जिथं सर्व मी गोष्टी बोलताना आपण स्वामींना शेअर करू शकतो. स्वामींना तिथे शेअर केला असं नाही, तर आपण सांगितलं ना तर त्या पोचतात त्यांच्यापर्यंत. तर खरंच इच्छा होती ही एक, आणि अशा काही गोष्टी घडतात ना आयुष्यात खरंच. आणि ह्याच्या मागं फक्त स्वामींची कृपा, बाकी काही नाही. आणि त्याच्यानंतर मग घेतले इकडे तिकडे दर्शन, प्रसाद वगैरे आम्ही घेतलं आणि निघालो परत बाहेर. तर बरेचशा देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर ना खूप असे देवासाठी लागणाऱ्या वस्तू खूप असतात, तर तुम्ही नक्की घेऊ शकता. तर इकडे बघू शकता फोटो किती छान आहेत. आणि याच्यामध्ये असं औदुंबराचं झाड तयार करून त्याच्यात आपण मूर्ती वगैरे ठेवू शकतो, असं त्यांनी तयार केलं डेकोरेट. तर रुज रियाला पाहिजे तो मुखवटा, मला पण पाहिजे होतं, तर मग आमचं चाललेलं मुखवटं शोधायचं काम.
वडा जे पाहिजे तेच वडा.
नाही मुखवटा साईज नाही कुठं भेटत, थांबा द्यायला लागेल. मुखवट्याची साईज नाही भेटली हो.
हे बाळा खरंच भारी.
होईल ना साईज? हा होईल.
तर स्वामींचं पण दर्शन फायनली खूप छान झालं, खूप म्हणजे खूप छान झालं. आणि सर्व खरंच मी खूप बोलतात ना स्वामींची भक्त बोलतात ना, तर खरंच त्यांनी मला खूप अनुभव दिलेत. आणि जो काय अनुभव दिला आहे ना आज तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता निघालो आम्ही तुळजापूरला. तर रस्त्यामध्ये ना इकडे खूप बोरांची झाडं होती, आंबट बो बोरं असतात ना गोड गोड आंबट, तर त्या बोरीचं झाड बघू शकते ते.
चोर बोरा चोर बोरं खाल्ली आम्ही बघा.
आणि पूर्ण अशा हाताला बोर येतील ना एवढा तो भरला होता. तर मग सर्वांची नजर तिथं गेल्यानंतर आम्ही थांबलो. तर जास्त उशीर आम्ही थांबलो नाही, कारण का आम्हाला पुढे पण जायचं होतं.
आम्ही जायचो तोडायला.
तर इकडे मस्ती आमची चालू होती, म्हणजे जिथं जाशील तिथं मस्ती. आणि फायनली आम्ही तुळजापुरात पोचलो. त्याच्यानंतर मी वटी घेतली. फर्स्ट टाईम आम्ही गेल्यानंतर ना, म्हणजे लग्न झाल्यानंतर आम्ही दोघांनी फर्स्ट टाईम वटी घेतली देवीला, साडी वगैरे. तर अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात ना, त्या आपलं पूर्ण झाल्या ना की आपल्या बोलतात ना खरंच परिस्थिती तीच राहत नाही. पण सांगते मी, दिवस प्रत्येकाचे बदलतात. तर तशाच काहीतरी गोष्टी. आणि खूप गर्दी होती बघू शकता इकडे तुळजापुरात. त्याच्यानंतर आमचं दर्शन झालं. तर तुळजापुरात सुद्धा आम्हाला एक अनुभव आलेला आहे. तर आम्ही मुखदर्शन करायला गेलो, का तर आम्हाला उशीर होणार होता, घरी लवकर निघायचं होतं. पण आमचं बोलतात ना, देवीने बोलतात ना, आम्हाला गाभाऱ्यात गेल्यानंतर दर्शन दिलं, म्हणजे गाभाऱ्यातच दर्शन दिलं. आम्हाला वाटलं मुखदर्शन म्हणजे लांबून असतंय ना, तर तसं आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. आणि अचानक काय घडलं आम्हालाच माहीत नाही, आम्ही कुठल्या लाईनीमध्ये गेलो आणि आम्हाला वाटलं बाहेरून आम्हाला दर्शन भेटेल, पण नाही, आमची लाईन ही गाभाऱ्यात गेली. तर हा एक अनुभव आणि स्वामींचा एक अनुभव आहे, तो पण मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर ज्या अक्कलकोटला जायचं होतं लवकर, त्यामुळे यांची झोप जास्त झाली नव्हती, कारण का आम्ही पाच वाजता घरातून बाहेर पडलो आणि एक तासानंतर ना यांची अचानक झोप लागली यांना गाडीवर. आणि गाडी एकदम सरळ रस्त्याने चालली होती, पण हे झोपले होते गाडीवर, गाडी चालवता चालवता. आणि समोर गतिरोधकाला गतिरोधक त्यांनी एकदम साईडून पाससुद्धा केला, पुढे गेलो. आणि मग मी मी जागीच होते. आणि त्याच्यानंतर मग मी यांना आवाज देते, तेवढ्यात समजलं की हे झोपत होते म्हणून पूर्ण झोपलेच होते गाडीवर, गाडी चालवताना. मग गाडी अशी म्हणजे पुढं कशी काय आली एकदम व्यवस्थित. तर खरंच हा एक अनुभव. आणि मी त्यांना असं हलवल्यानंतर ते अचानक उठले झोपेतून, तर ते बोलले श्वेता मला झोप लागली होती. हे ऐकल्यानंतर माझ्याच अंगावर काटे आले. तर हा एक अनुभव होता. आणि कसं तर हा एक असा बोलतात ना अनुभव, असे एक दोन अनुभव आम्हाला आले.